4 वर्षाचं लेकरू आहे माझं. नात 4च वर्षाचं नातू आहे ती नातीचं माझ्या लहान. मग आम्ही गेलो तर हे माझ्या नातीनं केलं आहे, माझ्या नातीच्या नशिबाला आलं. तसं माझ्या बाकीच्या समध्या भारतातल्या माझ्या माया बहिणीला, माझ्या नातीला, पंताला, लिखीवाल्या आजीला, आज्याला, आजोबांना समध्यांनी विनंती आहे की बाकीच्या लेकराला असं होऊ नये.
वैष्णवी हगवणे प्रकरण हे ताजं असताना तशाच परिस्थितीमध्ये एक मुलगीची अवस्था जी आहे ते झाली गेली. अशी करमाळ्याची एक आजी पंढरपूरच्या वाटेवर भेटली आहे आणि ते आपल्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय नेमकं आजी काय घडलं?
धाराशिव ST कॉलनीतली माझी नात ती करमाळ्यात दिली होती. तिला वडील नाही तर कोण नाही बघणार. एकट्या आईनं आम्ही दिलं होतं त्यांनी, पर ती फास गळफास लावून सासर घरी गेली, म्हणजे मेली. आज संध्याकाळी मेलेली, दुसऱ्या दिवशी 2 वाजता 3 वाजायच्या आकाराला प्रेत त्या लोकांनी आम्हाला दिलं. म्हणजे आमचं बघणार कोणा, माझी नात गेली तशी बाकीच्या लोकांच्या लेकराला होऊ नये असं सरकारने दक्षता घ्यावी आणि माझ्या वैष्णवी वैसूची सुद्धा घ्यावी. 4 वर्षाचं लेकरू आहे माझं. नात 4च वर्षाचं नातू आहे ती नातीचं माझ्या लहान. त्यांनी चिठ्ठी लिहिली होती की माहेर घेऊन जा माझ्या लेकराला, इथं लक्ष देत नाही ती. तिनं काही सांगितलं नाही, एकदम पास घेतला म्हणून कळलं. मग आम्ही गेलो तर हे माझ्या नातीनं केलं आहे, माझ्या नातीच्या नशिबाला आलं. तसं माझ्या बाकीच्या समध्या भारतातल्या माझ्या माया बहिणीला, माझ्या नातीला, पंताला, लिखीवाल्या आजीला, आज्याला, आजोबांना समध्यांनी विनंती आहे की बाकीच्या लेकराला असं होऊ नये.
काय करत होती नात?
काही नाही, घरी होती, सासर घरी राहिलेली होती. शिक्षणही भरपूर झालं तिचं, पर घरी होती. काय वैष्णवी प्रदीप माने, करमाळा.
पूर्ण नाव काय तिचं? करमाळ्यामध्ये कुठं राहत होते?
पेट्रोल पंपाच्या समोर करमाळ्यात.
आता काय वाटतंय, कुणाच्या जाचाला कंटाळून हे पाऊल उचललं असं?
सासऱ्याच्या, नवऱ्याच्या आणि सासूच्या तिघाची चिठ्ठी दिलेली आहे. आपण जास्त काय नाही सांगत. म्हणजे ते
कारवाई वगैरे झाली का नाही?
त्यांनी म्हणजे आम्ही कळविलं पोलीस स्टेशनला. मग ती काय झालं मला आणखीन काय मला माहीत नाही. मी इथं पांडुरंगाच्या दर्शनासाठी वर्षाला येते, मग नाही जावं कसं म्हणून मी आले.
आता ते तुमच्या नातीचं मूल, लहान मुलगी का मुलगा आहे?
4 वर्षाचा आहे मुलगा. 4 वर्षाचा आहे मुलगा.
ते तुमच्या स्वाधीन केलं का नाही?
आमच्या स्वाधीन आणला मी त्याच्याशिवाय फिरत नाही. म्हणलं लेकरू तर द्या म्हणून त्या दिवशी दिला त्यांनी चिठ्ठी लिहिल्यावर पोलीसवाल्यांनी आमच्या हवाले केला.
पोलीस प्रशासनानं त्यांच्यावर कारवाई वगैरे काही केली नाही का?
केली असेल काय, ती म्हणले आता वारीला इकडं आलेली आहे ती, त्याच्यामुळे थांबा म्हणलं, म्हणून काय म्हणजे पुन्हा ही केलेलं नाही.
तर तेवढं त्यांनी लक्ष दक्षता घ्यावी.
काय वाटतंय, पोलीस प्रशासन कुठेतरी मॅनेज झाली आणि कारवाई केली नाही असं वाटतंय का?
म्हणजे ती आलती पोलीसवाले, ती त्यांनीच आमच्या हवाली केलं करमाळ्या पोलीसवाल्यांनीच. पण ह्याच्या पुढची त्यांनी काळजीनं जशी चिठ्ठी लिहिलेली आहे तिनं तशी तिची दक्षता व्हावी. म्हणजे तिच्यावर लक्ष, म्हणजे माझ्या लेकरं जसं.
तुम्ही तिच्या आजीत, आई वडील कोणते?
वडील नाही, ती 2 महिन्याची असताना तिचं वडील वारलेला आहेत. एकटी आई आहे ती, नवरा ST डेपोत कामाला होता, त्याच्या बदलीवर ती लागलेली आहे. एकटी आई आहे, कुणी नाही तिला बघणार मागं. तर ती तेवढं त्यांनी लक्ष घ्यावं, हात जोडून विनंती आहे माझी.
आता मुलगी नेमकं सासरलाच ती घटना घडली, गळफास कुठं घेतला नेमका?
सासर घरीच घेतला, हां, करमाळ्यात.
आणि आई आहे ते ST depot मध्ये कामाला आहे.
ST डेपोमध्ये, ST कॉलनीत धाराशिवला राहते.
कारवाई वगैरे काहीच झाली नाही त्यांची?
कारवाई म्हणजे बघता म्हणली या नंतर या म्हणली तुम्ही, मग काय असेल ती बघू. म्हणजे त्यांची सासून नवरा अटक झालेला आहे.
आता या वारीच्या वाटेवरून काय मागणी असणार आहे सरकारकडं, प्रशासनाकडं?
महाराष्ट्रातल्या लेकी माझी जशी नात गेली तशी बाकीच्यांनी कुणी आली अशी येळ येऊ नये माझ्या लेकीवर आणि माझ्यावर जशी येळ आली तशी बाकीच्यावर येऊ नये, ही नम्रतेची विनंती आहे माझी.
तुमचं काय नाव?
माझं अंजना विठ्ठल कोळी, रामवाडी.
कुठं राहता तुम्ही?
मी रामवाडीत राहते, धाराशिवच्या जवळ.
धाराशिव म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये?
हां, जिल्ह्यात राहते. ती लेक माझी तिथं, ती सख्या बहिणी जावा जावा आम्ही, म्हणजे माझी बहीण आणि मी जावा जावा.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या आजींचे अश्रू देखील या पंढरपूरमध्ये अश्रू अनावर झालेत आणि यांच्यासोबत झालेली चर्चा मात्र वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असताना असे बरेच प्रकरण जे आहेत ते या ठिकाणी होत असल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र यावर प्रशासन कशा पद्धतीमध्ये कारवाई करेल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, पंढरपूर.